नमस्कार, आईच्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ वांग करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊ शकतो आपण. मी ही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. या धुतलेल्या डाळीमध्ये मी 2 चिरलेले वांगे घालून घेणार आहे. वांग्याची देठं मी काढून घेतलेली आहे. वांगे सुकलेले असतील तरी चालतील. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे, थोडंसं तेल, हळद आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून मी कुकरच्या 3 शिट्या होऊ देणार आहे. ही भाजी जर तुम्ही खाल्ली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, खूप छान लागते. आता मी गॅसवर हे फुल गॅसवर याच्या 3 शिट्या होऊ देणार आहे आणि एकदम मऊ शिजून घेणार आहे. आता आपला कुकर होईपर्यंत मी फोडणी करून घेणार आहे. गॅस चालू केलेला आहे मी. त्याच्यामध्ये मी मोहरी घालून घेते थोडी. मोहरी छान द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं याचा ठेचा घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता, थोडीशी धनेपूड, थोडासा गरम मसाला आणि व्यवस्थित होऊ द्यायचा याला. त्याच्यामध्ये आता आम्ही टोमॅटो घालून घेणार आहे. हे खूप छान भाजी लागते ही, आपण नक्कीच करून बघा एकदा. आणि हे टोमॅटो व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. ही भाजी तुम्ही हरभऱ्याच्या डाळीमध्ये सुद्धा करू शकता आणि पौष्टिक आणि पावसाळ्याच्या दिवसासाठी एकदम साधी भाजी आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कांदा लसूणाची कांदा खोबऱ्याची पेस्टसुद्धा थोडी घालू शकता याच्यामध्ये. मी याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेणार आहे आणि थोडं पाणीसुद्धा घालून घेणार आहे, म्हणजे याला तरी छान येईल आणि उकडी येईपर्यंत ही शिजू देते. कुकरच्या शिट्या 3 शिट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. आता आपण डाळ शिजली की बघू. आपण बघू शकता डाळ छान शिजलेली आहे आणि ही रईच्या साहाय्याने आपल्याला एकजीव करायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला वांग दिसायला नको अशी डाळ करून घ्यायची आपल्याला ही. आणि आपल्या घरात जर भाजीला काही नसेल तर 2 वांगी सुद्धा जर असली तर ही भाजी आपण करू शकता. बाकीचं साहित्य जर आपल्याकडे असतेच आणि चवदार अशी भाजी आपण ही करू शकतो. आता फोडणी दिलेल्या पातेल्यात मी ही डाळ घालून घेते आणि वरून जर आपल्याला पाणी पाहिजे असेल थोडं पाणी आपण घालू शकता, खूप जास्त घट्ट करायची नाही आहे. ही तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि आपल्याला उकळी आल्यानंतर 5 मिनिटं ठेवायची आहे, नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. भाजी तयार झालेली आहे आणि मी कोथिंबीर टाकून ही आता सर्व करणार आहे. माझी डाळ वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.